नमस्कार मैत्रिणी, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सती अनसुया तुझे भाग्य उजळले, भाग्य उजळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. आश्रमाशी आले देव भिक्षा मागण्यास, आश्रमाशी आले देव भिक्षा मागण्यास, नग्न दिगंबर व्हावे व्हावे ऐसे बोलतात, नग्न दिगंबर व्हावे ऐसे बोलतात. पतिव्रता तेव्हा मन खूप गोंधळले, पतिव्रता तेव्हा मन खूप गोंधळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे भाग्य उजळले. सती अनसुया तुझे भाग्य उजळले, भाग्य उजळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. स्मरण पतीचे केले तिने तीर्थ शिंपडले, स्मरण पतीचे केले तिने तीर्थ शिंपडले. आली रांगत खेळत लढी बाळ बाळे, आली रांगत खेळत लढी बाळ बाळे. सत्व हरण्या गेले देव स्वरूप झाले, सत्व हरण्या गेले देव स्वतःच हरले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. सती अनसुया तुझे भाग्य उजळले, भाग्य उजळले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले, ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. दुग्धपान बाळा दिले तिने देव तृप्त केले, दुग्ध बाळ पान बाळा तिने दिले देव तृप्त केले. बाळा जो जो रे जो जो अनसुया माता बोले, बाळा जो जो रे जो जो अनसुया माता बोले. भाग्यवान अनसुया देव खेळविले, भाग्य अनसुया देव देव उजळविले. ब्रह्मा विष्णू महेशाचे भाग्य उजळले. ब्रह्मा विष्णू महेशाचे भाग्य उजळले. सती अनसुया तुझे भाग्य उजळले, भाग्य उजळले. ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले. ब्रह्मा विष्णू महेशाचे दत्तरूप झाले.